अलीकडे पाऊस जास्त पडल्याने कांदा, मिरची, बेसन माझा साथ काही सोडीना. माझ्यासारखं तुम्हाला पण तसं होत असेल ना, हा रेसिपी नक्की एकदा ट्राय करा. कांदा, मिरची, बेसन म्हणजे तुम्हाला कळालंच असेल मी इथं काय बनवत आहे. कांदा भजी तांबा तांबा. तर मी कांदा भजी नाही तर त्याचंच इक्विवॅलंट एकदम टेस्टी आणि हेल्दी एक रेसिपी घेऊन आले. तर चला मग रेसिपी पाहूया. मी बेसनच्या पिठामध्ये मीठ, हळद, ओवा, खायचा सोडा असं ॲड करून घेतले. त्यानंतर बारीक कट करून घेतलेला कोथिंबीर आणि तुम्ही पण माझ्यासारखं मिरची लवर असाल तर खूप छान असं बारीक कट करून घेतलेला मिरची आणि कांदा चांगला ॲड करून इथपर्यंत प्रोसेस पूर्ण आपला कांद्याचा भजी जसं असतो ना तसंच वाटतो, पण हा बॅटर थोडं पातळ करून घ्यायचा आहे आपल्याला. असा मिक्स झालेला हा बॅटरला 15 मिनटं मस्त असं रेस्ट करायला द्यायचं. 15 मिनिट झाल्यावर आपला हा बॅटर असा दिसतो. हाच बॅटरला आपण तेलामध्ये तळून घेतलं तर तेलकट आणि अनहेल्दी होतं, तर तेलामध्ये न तळून घेता मी हा रेसिपी करण्यासाठी ना माझा फेवरेट हा कढाई वापरत आहे, कारण याचं खालचं जो तर आहे ना एकदम फ्लॅट असल्यामुळे ना पीठ पूर्ण असं पसरून जातं. कढाई गरम झाल्यावर ना एक चम्मच ऑइल ॲड करून घेतले आणि ऑइल पूर्ण असं पसरून घेतल्यावर एक चम्मच मी जे बॅटर आपण प्रिपेअर करून घेतलो ना तो बॅटर एक चम्मच ॲड करून घेतले आणि त्याला झाकण लावून शिजवून घेतले. एक 2 मिनिटानंतर दुसऱ्या बाजूनी आपण पलटून घेताना एक चम्मच पुन्हा ऑइल ॲड करून मी दुसऱ्या बाजूनी पलटून घेतले आणि तो पण छान असं शिजवून घेतले. तर इथे बनला आहे आपला हेल्दी आणि ऑइल फ्री स्नॅक आणि पावसामध्ये खाताना बिलकुल पण गिल्ट न फील करता हा स्नॅक तुम्ही एन्जॉय करू शकता. तर भेटूया पुन्हा अशाच व्हिडिओमध्ये. बाय.